बाजार समितीचा एक विषय असा आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचं मंचरला बाजार आहे, कांद्याचा लिलाव होतो, बटाटा इथं विक्रीला येतो, त्याचप्रमाणे तरकारी देखील विक्रीला येते. त्याचप्रमाणे लोणीला उपबाजार आहे, तर लोणीला उपबाजार जिथं आहे तिथं आपण कांद्याचे लिलाव सुरू केलेले आहेत आणि चांडोलीला देखील तिथं आपण गोडाऊन बांधलेले आहेत. मधल्या काळामध्ये आता मी देखील संचालक आहेत, निवडणुकीच्या काळात आरोप करण्यात आले होते की यांनी जनावराचा बाजार का नाही चालू केला आणि यांनी मोठं वातावरण तयार केलं आणि वाजत गाजत जनावराचा बाजार सुरू केला. आता मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे का तिथं चांडोलीला फेरफटका मारा, तो जनावराचा बाजार तिथं चालू आहे का नाही आहे, त्याचं काय झालं तो देखील प्रश्न विचारा. आता उपबाजार घोडेगावला आपली जागा आहे, तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत आणि आता बाजार समितीने जसं बाजार समितीच्या खर्चाने सगळं मंचरला लिलाव शेड बांधले, गाळे देखील बाजार समितीने बांधले आणि ते लिलाव पद्धतीनं दिले, लिलाव कर म्हणजे भाडे तत्वावर दिले, विक्री करता येत नाही भाडे तत्वावर. लोणीला जे गाळे बांधले बाजार समितीनं खर्च केला आणि बाजार समितीनं ते गाळे भाड्याने म्हणजे भाडे तत्वावरती दिलेले आहेत, त्यांचं डिपॉझिट घेऊन. आणि आज घोडेगावला प्रस्तावित तिथं मोठाले लिलाव शेड तीनशे फूट लांबीचं, त्याचप्रमाणे त्याची रुंदी काहीतरी मला वाटतं साठ फुटापेक्षा अधिकची आहेत, तर तिथं लिलाव शेडचं आता टेंडर बाजार समिती काढतेत आणि तिथं व्यापाऱ्यांकरता दहा गोडाऊन मार्केट कमिटी स्वतःच्या खर्चाने तिथं साठवणुकी करतात, तिथं गोदामं बांधतायत. पण तुम्हा सर्वांना माहिती का नाही की हा अहवाल बाजार समितीचा तुम्ही पाहिला असेल की इथं बाजार समितीच्या अहवालावरती वर जे दाखवलेलं आहे की स्वारस्य अभिव्यक्ती योजनेच्या अंतर्गतमध्ये की एक शॉपिंग कॉम्प्लेक्स जवळपास तळेघरला तीन हेक्टरपेक्षा अधिकची जागा ही आदिवासी भागातली ती जागा आहे, ती तिथं बाजार समितीनं पूर्वी घेतलेली आहेत. मधल्या कालखंडामध्ये मी सभापती म्हणून काम करत असताना तिथं पेट्रोल पंप आपण डिझेल पेट्रोलचा पंप मंजूर केला, लोणीला केला, चांडोलीला केला, पण अद्याप त्याची पुढं काही त्याच्यावरती कार्यवाही झालेली नाही आहेत. आणि आज हे जे आणि आम्ही त्यावेळी त्याचा एक प्लॅन तयार केला आणि बाजार समिती देखील अनेक सभेमध्ये देखील मी सांगितलं की आपल्याला आदिवासी भागामध्ये तळेघरला आपल्याला चांगल्या प्रकारे तिथं आज तुम्ही पाहताय का तिथं तळेघर हे आदिवासी भागात वरच्या पट्ट्यामध्ये म्हणजे भीमाशंकरपासून तर खाली इकडं पोखरीपर्यंत राजेवाडीपर्यंत आणि खाली पाटण असेल, कुशिरे असेल, म्हाळुंगे असेल, ह्या गावांना पार वरच्या औफे वगैरे इकडची सगळी लोकं ही बाजारासाठी तिथं जांभुरी वगैरे सगळा परिसर फलवते. ही जी गावं आहेत राजपूर वगैरे, तर जवळपास आदिवासी भागातली छोटी मोठी पाच पन्नास गावं खेड तालुक्यातली काही मोठा बाजार तळेघरला भरत असतो. आणि आज बाजार समितीची जी तिथं तीन हेक्टरची जी जागा आहे म्हणजे साडेसात एकरपेक्षा तिथं हा सगळा बाजार भरला जातो. परंतु आज आपल्याकडं पाच सहाशे मिलीमीटर पाऊस पडतो, पण त्या पट्ट्यामध्ये जवळपास दीड एक हजार मिलीमीटर पाऊस पडतो आणि लोकांना तिथं बाजार हाटला कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. रस्त्यावरती त्या ठिकाणी शेतकऱ्यांना माल घेऊन बसावं लागतं. म्हणून तिथला मुख्य उद्देश तिथल्या जनतेची मागणी आहे आणि आम्ही देखील अनेक वेळा मांडलं म्हणणं की आपल्याला तिथं चांगल्या प्रकारचं लिलाव शेड बांधायची आणि ते लिलाव शेड उभे केले तर तिथं चांगल्या प्रकारचा बाजार त्या ठिकाणी भरेल आणि आठवडे बाजार तिथं भरल. पावसात उन्हात लोकांना बसावं लागणार नाही. जे काय असेल आता जसं नगरपंचायतने तिथं शेड बांधलेत किंवा आपले मार्केट कमिटीने इथं बांधलेत तशा प्रकारे तिथं शेडची आपल्याला उभारणी करायची. परंतु आज कोणाला तरी टेंडर मिळावं आणि आम्ही फार काहीतरी बाजार समितीचा खर्च न करता काही करतोय, परंतु मला आता जो घाट घातलेला आहे की मध्यंतरी पणन संचालकांकडून एक प्रस्ताव मंजूर करून घेण्यात आला. मी माझं म्हणणं देखील त्यावेळी मांडलं आणि परवा पंधरा तारखेला जी एक मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये देखील मी संचालक म्हणून मीटिंगला उपस्थित असताना की बाजार समितीचं जे तळेघरला स्वारस्य अभिव्यक्ती योजनेअंतर्गत जे शॉपिंग कॉम्प्लेक्स बाजार समिती बांधणार आहेत आणि त्याच्यामधून इच्छुकांची नावं त्या ठिकाणी मागितली आणि इच्छुक देखील तिथं त्यामध्ये सहभागी झाले. आणि तुम्हाला पटणार नाही पत्रकार बांधवांनो, तर त्यावेळी मीटिंगमध्ये मी देखील सांगितलं की तुम्ही आता बाजार समितीनं ग्राउंड फ्लोअरला जे गाळे आहेत त्या एका गाळ्याची किंमत चारशे सा चारशे साठ स्क्वेअर फूटचा जो गाळा आहे त्याची किंमत अठरा लाख रुपये त्या ठिकाणी ठेवलेली आहे. अठरा लाख चारशे साठ स्क्वेअर फूटचा म्हणजे प्रति स्क्वेअर फूट जवळपास चार हजार रुपये खर्च त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. आणि वरच्या मजल्यावर पहिल्या मजल्यावरती जे गाळे आहेत त्याची ती किंमत बारा लाख रुपये धरलेली आहे आणि हे गाळ्याचं मोजमाप चारशे साठ स्क्वेअर फूटचं आहेत. आज कुठं तुम्ही मंचरला आहात, पुण्याला जा, चार हजार रुपये स्क्वेअर फूटनी कुठं चांगल्या ठिकाणी आपल्याला फ्लॅट देखील मिळतो.
आणि तिथल्या ग्रामपंचायतनी देखील विरोध केला होता आणि त्यांनी पत्र मार्केट कमिटीला दिलं. हे पत्र दिलेलं आहे आठ सप्टेंबरला, पंधरा सप्टेंबरला मीटिंग झाली. यांनी त्याच्या अगोदर सप्टेंबर महिन्यामध्ये एक जाहिरात वर्तमानपत्रामध्ये दिलेली होती का इच्छुकांनी अर्ज करावेत आणि त्याप्रमाणे इच्छुकांचे अर्ज घेतले आणि त्यांच्याकडून खालच्या गाळ्याला अठरा हजार रुपये आणि वरच्या गाळ्याला बारा हजार रुपयाप्रमाणे ते पैसे मार्केटमध्ये जमा केले. पण बाजार समितीचा ज्यावेळी विषय होता तर त्यावेळी संचालक मंडळाची पंधरा तारखेला जी मीटिंग झाली सप्टेंबरला, त्या ठराव क्रमांक सात जो होता त्याच्यामध्ये मी त्याला स्पष्टपणे विरोध केला आणि माझा लेखी विरोध देखील त्या ठिकाणी नोंदवलेला आहे. याची प्रत देखील आपणा सर्वांना मी आता या ठिकाणी आपल्याला सोशल मीडियावरती तुम्हाला किंवा बातमी टाकण्याकरता त्या ठिकाणी देतो आहे की मी आता जे म्हणणं मांडलं की आमचं म्हणणं आहे का ती गावं पेसा अंतर्गतमध्ये येतात, आदिवासी भाग आदिवासी भाग आहे. कायदा असा सांगतो की हा पेसाचा जो ॲक्ट आहे तर त्या पेसाच्या ॲक्टमध्ये देखील त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये देखील की आदिवासी भागामध्ये जी अनुसूची जाहीर केली राष्ट्रपतीच्या सहीनं की पेसामध्ये ज्या गावांचा समावेश आहे तिथं जरी तुम्हाला कोणालाही पण एखादं दुकान जरी सा करायचं असेल तर पहिली प्रायोरिटी तिथल्या आदिवासी लोकांना द्यावी लागते. त्याचप्रमाणे तिथल्या ग्रामसभेचा ठराव असल्याशिवाय ग्रामपंचायतनी एन ओ सी किंवा काही देत असताना ग्रामसभेमध्ये तो प्रस्तावाला त्या ठिकाणी मंजूर मिळाली पाहिजे. पण आता हे जे स्वारस्य अभिव्यक्ती जे गाळे बांधणारे जे आहेत आठ कोटी रुपये खर्च करून जवळपास, तर त्याला कुठल्याही प्रकारे ग्रामसभेची मंजुरी नाही. तिथल्या ग्रामपंचायतीनं त्यांना पत्र दिलेलं आहे की आमचा त्याला विरोध आहे, गाळे आम्हाला स्थानिकांना त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत. आणि आज आमचं देखील म्हणणं त्याचे आहेत का हिरड्याला भाव नाहीत, तेव्हा हिरडा लोकं घरामध्ये साठवून ठेवतात, त्यांना राहायला घरं नाहीत. आणि अशा परिस्थितीत बाजार समितीनं स्वखर्चाने तिथं जसं घोडेगावला आपण करतोय, लोणीला जे केलं आहे, मंचरला जे केलं आहे, त्याचप्रमाणे चांडोलीला जसं गोडाऊन बांधलं आहे तशाच प्रकारची गोडाऊन मोठाली स्वखर्चाने बाजार समितीच्या तळेघरला आदिवासी भागामध्ये झाली पाहिजेत. त्याचप्रमाणे तिथं एक चांगल्या प्रकारचं हे जे लिलाव शेड जे आहेत, बाजाराकरता ओटे बांधणं, लिलाव शेड बांधणं, गाळे तिथं बांधणं आणि हे प्रथम प्राधान्य आदिवासी बांधवांना दिलं पाहिजे हे आमचं स्पष्ट म्हणणं आहे. मग बाजार समितीकडं सगळ्या ठिकाणी खर्च करायला पैसे आहेत. आज बाजार समितीकडं तुम्ही पहा, अहवालातल्या आकडेवारी घ्या, बाजार समितीच्या आकडे पंचवीस कोटी रुपये बाजार समितीकडं आज बँकेमध्ये पडून आहेत, पंचवीस कोटी रुपये. तर माझं देखील म्हणणं त्या ठिकाणी आहे की बाजार समितीनं खर्च त्या ठिकाणी करावा आणि हे गाळे आपण अकरा महिन्याच्या कराराने द्या किंवा एकोणतीस वर्षाच्या त्या ठिकाणी द्या, हे भाडे तत्वावरती त्या ठिकाणी द्यायचे आणि नाम मात्र डिपॉझिट त्या ठिकाणी बाजार समितीने आदिवासी भाग स्थानिक मग त्या आदिवा तळेघर आणि त्या परिसरातील लोकांकडूनच घेऊन त्यांनाच गाळे गेले पाहिजेत. ह्या ठिकाणी आता जर यादी तुम्ही वाचली, ही यादी पण तुम्हाला मी देणार आहेत का हे गाळे घ्यायला इच्छुक कोण कोण आहेत ती यादी देखील तुम्ही सगळी प्रसिद्ध करा. आज यांचे पक्षाचा अध्यक्ष, त्याची बायको, वेगवेगळ्या संस्थांवरचे आजी माजी सभापती असतील, संचालक असतील, त्यांची कुटुंब असतील किंवा एकाच कुटुंबातली आठ आठ दहा दहा लोकं ज्यांच्याकडं भरपूर पैसा आहे, जे ठेकेदारी करतात, काही पत्रकारांची देखील नावं याच्यामध्ये आहेत की अशी लोकं जर आदिवासीच्या जमिनीवर डल्ला त्या ठिकाणी घालणार असतील तर जसा आदिवासी भागातील लोकांनी ग्राम ग्रामपंचायतनी विरोध केला आहे तशाच प्रकारे काही झालं वाटेल ती किंमत मोजू, पण तिथं जे झालं पाहिजे ते आदिवासी जनतेच्या सोयी सुविधेसाठी झालं पाहिजे. कोणाच्या भल्याकरता शॉपिंग कॉम्प्लेक्स ती जनता देखील होऊन देणार नाही, आम्ही देखील होऊन देणार नाहीत. आणि मला आपणा सर्वांना सांगायचं आहे का तीस तारखेला आता पुन्हा बाजार समितीची संचालक मंडळाची मीटिंग आहे. अजेंडा एकवीसला काढला आहे, आज मला तो त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि याच्यामध्ये पंधरा तारखेला देखील काही टेंडर की जी मागे टे ओपन करायची होती तर ती टेंडर देखील ओपन करण्यात आली नाहीत. फक्त कमर्शियल म्हणजे तुमचं याचं टेक्निकल बीड फक्त त्या ठिकाणी ओपन करण्यात आलं, परंतु कमर्शियल आहे ते ओपन करण्यात आलं नाही. मग जे पंधरा तारखेला ओपन करायचं होतं म्हणले टेंडर जादा आली. टेंडर का अधिक आली? कारण यावेळी आम्ही स्पष्टपणे अधिकाऱ्यांना देखील सांगितलं होतं का जो टेंडर पात्र असेल मागायला येईल त्याला त्या ठिकाणी टेंडर गेलं पाहिजे, कोणालाही त्या ठिकाणी मॅनेज होता कामा नये, प्रत्येकाला त्या ठिकाणी तुम्ही दाखले द्या. आणि त्यानुसार आज काही कामांना दहा आलेत, काहींना चार त्या ठिकाणी आलेत. आणि आम्हाला अशी कानावर बाहेरून माहिती त्या ठिकाणी मिळते का काही लोकं स्वतःला त्या ठिकाणी ते काम मिळालं पाहिजे म्हणून त्याच्यासाठी ज्यांनी टेंडर भरल्या त्यांच्यावर दबाव आणतात की तुम्ही माघार त्याच्यामधून घ्या. पण मी आपणाला सांगतो की ई टेंडरची पद्धत अशी आहे का जो कमी दराचा टेंडर असेल त्याच्याचबरोबर त्या ठिकाणी निगोशिएशन होऊ शकतं एल वन बरोबर. तेव्हा उद्या ही टेंडर आता तीस तारखेला जी ओपन होणार आहेत, जर त्या-, त्याची सत्य लाईट देखील लागली, जर एल वनवाला जर त्याच्यातून माघार घेतली का आम्ही त्याच्यात सांगणार आहेत स्पष्टपणे हे सिद्ध होईल का एवढा दिवस जो पंधरा दिवस टेंडर उघडण्यामध्ये जे कमर्शियल टेंडर ओपन करण्यात जो वेळ घालवला गेला केवळ ह्या लोकांवर दबाव आणायचे आणि तुम्ही माघार घ्यायची, म्हणून देखील त्याला मी आता तीस तारखेला ठामपणे त्या ठिकाणी आम्ही विरोध करणार आहोत. हे जे काय चाललंय गोरगरीब लोकांची बाजार समिती आहे, शेतकरी आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आमचा लढा आहे. म्हणून आज तुम्हाला यासाठी मी बोलवलेलं होतं. जर तुमचे काय प्रश्न त्यामध्ये असतील तर ते तुम्ही विचारू शकता.